श्री चिन्मय मिशन आयोजित स्वित्झर्लंड या ठिकाणी 3 ऑगस्ट रोजी झुरिच लेक येथे पार पडलेल्या 37व्या जागतिक जलतरण स्पर्धेत वेट सूट या गटात भारताला तब्बल 37 वर्षांनी विजय मिळालाय. ठाणे महानगरपालिकेच्या मारोतराव शिंदे जलतरण तलावामध्ये सराव करणाऱ्या ठाणेकर मानव मोरेने हा ऐतिहासिक विजय प्राप्त केलाय. मानवने हे 26 किलोमीटरचे अंतर 7 तास आणि 38 मिनिटात पूर्ण करून तृतीय क्रमांक पटकावून ठाण्यासह भारताच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. आज मानवच्या यशाची माहिती देण्यासाठी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती आणि या पत्रकार परिषदेला आमदार निरंजन डावखरे यांनी उपस्थित राहून मानवचे अभिनंदन केले. 1987ला ह्या स्पर्धेची सुरुवात झाली असून वेट सूट ह्या कॅटेगरीमध्ये भारताला आजपर्यंत कधीच पदक मिळालं नव्हतं. वेट सूट ह्या गटात मेडल मिळवणारा मानव हा प्रथमच भारतीय जलतरणपटू ठरला आहे.
आव्हान म्हटलं तर पाणी खूप गार पाणी होतं, थंड पाणी, बर्फाचं पाणी. ते बर्फ मेल्ट व्हायचं, ते त्याने तो तलाव बनायचा. त्यात मी काय ते बाकीचे माझे खूप सारे साईडचे स्पर्धक होते, ते कुडकुडत होते स्टार्टिंगला त्या पाण्यात जाऊन, एवढं थंड पाणी होतं ते. आणि चॅलेंजेस तसं ते पाणी स्टील पाणी होतं, वेव्ज नाहीत, काहीच नाही. त्यामुळे ते पूलसारखं पाणी असल्यामुळे ते 26 किलोमीटर हे खूप मोठा पल्ला होता. तो मी 7 तासात पार केला आहे, याचा मला खूप अभिमान वाटतो आता.